केंद्र सरकारनं संसदेच्या दोन्ही सभागृहातील खासदारांना निलंबित केल्यामुळे या विरोधात आज Amravati येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं बैठा सत्याग्रह करण्यात आलाय. पाहुयात.
केंद्र सरकारने ज्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं संसदेत आपल्या मागण्या मांडणाऱ्या तब्बल एकशे छेचाळीस खासदारांना, जे विरोधी खासदार होते त्यांना निलंबित केलं हुकुमशाही पद्धतीनं. आणि गेल्या संसदेच्या अनेक वर्षाच्या इतिहासात अशा पद्धतीची घटना पहिले पहिल्यांदाच घडली आहे. शेवटी लोक निर्वाचित लोकप्रतिनिधी हे जनतेच्या समस्या मांडण्याकरता त्यांना निवडून पाठवलं जाते आणि जनतेचा आवाज बुलंद करण्याचं त्यांचं कामच असते. आणि अशा परिस्थितीत जर त्यांना तेही स्वातंत्र्य मिळत नसेल आणि अतिशय विधायक पद्धतीनं मागण्या करणाऱ्या खासदारांना जर अशा पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं जर निलंबन करण्यात येत असेल तर आता ही एक प्रकारे हुकुमशाहीची सुरुवात झाली असं समजायला हरकत नाही. परंतु भारतीय जनता पक्ष असो किंवा मोदी सरकार असो, त्यांना हे माहिती नाही की या देशात भारतीय राज्यघटना अस्तित्वात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे आणि ही लोकशाही कोणीही कदापिही मोडून काढू शकत नाही. त्यांनी कितीही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला, परंतु या देशातली जनता, या देशातला सुज्ञ नागरिक, या देशातले लोकप्रतिनिधी हे निश्चितपणे त्यांचा प्रयत्न हाणून पाडेल. आणि म्हणूनच या अतिरेकी घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं Amravati शहर व ग्रामीणचे समस्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बैठा सत्याग्रहाचं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये आम्ही सरकारच्या या कृतीचा जोरदार तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
तुमचं नाव आणि पद?
मी प्रदीप राऊत, माजी प्रदेश चिटणीस, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस.